चल माय बाई, लय झालं बाप्पा, आता लय झालं, अति झाली. आता जातो माय बाई माघरी मी. हे वहिनी तुम्हाला घरी जाऊच नाही देत. थांबा बाई, थांबा बाई, थांबा बाई कुराली घरी जा लागेल बापा मला. आता नवरात्री चालू होणार आहे उद्यापासून. आज चालली जातो बापा घरी. तर राहू राहू कामं करू करू दुखापत झाली बापा मला. पुरे हातपाय दुखत आहे माये, माझी तब्येत खराब झाली. घरी गेले की दोन अक्षराला लावा लागतात बापा मला. जातो माय बाई मा घरी मी आता. माया सुनायले तर काही काळजी नाही आहे मायवाली. त्याच्यासाठी तर बरं आहे माय बाई, बरी राहते तिथं बुडी. हां, आमच्या मागं लागत नाही काही नाही, मस्त आमच्या मनानं आम्हाला राहायला भेटते. हां, त्याला कोणतं टेन्शन आहे. एक बार तिघीतून एकीन नाही म्हटलं की आता तिथं काय करता, येऊन जा लवकर घरी. त्याच्यासाठी तर चांगलंच आहे माय बाई, त्याला मोकाट राहायला भेटत आहे ना. नाही नाही माय, आता लय झालं, त्या म्हणू का नाही म्हणू, मी जातो बापा आता मा घरी. बाई, अ बाई, काय करू राहिले माय बाई? कायचा विचार करू राहिले? हं, काही नाही हो. आता बसेलच आहे तर चला ना, मिळून जुळून भांडे घासून घेऊ म्हटलं. हां, मी भांडे घासतो, तुम्ही भांडे धुवा. चला ना, लवकर उशीर झाला ना आपल्याला कामाला. हा बा बाई, तुम्हाला आता मी भांडे घासू तर लागतो, काही हे नाही, घोर नाही त्याच्यात नाही. पण आता मी आज चालली म्हटलं माझ्या घरी. मी आज मी मा पोराला फोन करतो, एका घंट्यात मा पोरगा मला घ्यायला येते. मी जातो बाई घरी माया. कोण बाई, कोण जायचं म्हणत आहे तुम्ही? तुम्हाला कोणी बोललं का? बोललं का कोणी? माझी सून बोलली का? तुमची आई बोलली का? कोणी बोललं का तुम्हाला काही? नाही व, कोणी काही बोललं नाही. पण आता जातो मी घरी, लय दिवस झाले ना, आता नवरात्री चालू होणार आहे उद्यापासून. जातो मी आता माघरी. माय माय माय, आता पुरे कामं मला एकटीलाच करावं लागेल का माय बाई? कशी बाई आहेत, हातभार लावू लागते मला. हं, जातो म्हटलं मी आता माघारी, लय दिवस झाले आता. कोण्या गोष्टीचा राग आला का तुम्हाला? हां, राग आला का? नाही नाही, कोण्या गोष्टीचा राग गिग नाही आला मला. आता लय दिवस झाले ना, आता किती दिवस थांबा तुमच्या घरी. जातो ना मी, जातो ना आता माझ्या घरी, लय दिवस झाले ना आता इथेही मला. हां, आता नवरात्री चालू होणार आहे बाप्पा, जातो मी. का हो बाई, तुमच्या बिना मला गमीन नाही बाई ना, गमीन नाही मला. काय करू मी इथे एकटी? एकटी म्हणजे तुम्ही बी चाला ना मग माझ्यासोबत. काय मी? अं, हो ना, हो ना, चला ना मग. कधी बोलवता तर मग? कोणत्या पोराला बोलवता तुमच्या? अं, बोलवा मग लवकर, मी भरतो बॅग गिग. चला मग, मी येतो तुमच्यासोबत. हो चला मग, आपण दोघेही निघून चाललो जाऊ मग. बॅग गिग भरा तुम्ही, भांडे घासून घेऊ तेवढे आणि बस बॅग भरा आणि निघून जाऊ. मी फोन करतो मग पोराले. हं, बरं बरं बाई, मी बी येऊ का मग तुमच्यासोबत? भरू का माझी बॅग? ते का विचारायला लागते का? भरा ना. बरं बाई, मग येतो मग मी तुमच्यासोबत. आता तुम्ही एवढा आग्रह करूच राहिला मला, चाल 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 करूच राहिल्या, तुम्हाला मा बिना गमतच नाही, तर येतो ना बापा तुमच्यासोबत येतो. आता तुमची गोष्ट टाळू शकतो का मी? हां, तुम्हाला नाही म्हणू शकतो का? जिंदगीत कधी नाही म्हटलं का मी तुम्हाला? येतो मी तुमच्यासोबत. माय माय माय, किती नांदा लावू सांगा, एवढा नांदा नका लावू. येतो ना मी तुमच्यासोबत येतो. <laughs> चला चला, भरू मग मी बॅग? अरे हो भरा ना, माई भरतो ना तुमची बी भरतो. ठीक आहे, हो हो ठीक आहे.
नाही नाही वा, कुठं जायची तयारी चालू आहे वा? कोणाची बॅग भरत आहे? कोण कुठं चाललं?
आली बाई बुडी.
कोण चाललं हो नाही बाई, कुठं कोणाची बॅग भरणं चालू आहे?
आई, अं, मी जातो म्हटलं मा घरी आता. आता लय दिवस झाले ना इथं, आता आता काय करू मी इथं? आता नवरात्री चालू होणार आहे, जातो मी मा घरी.
अन चालली का बाई? अन जाय जाय, आता नवरात्री चालू होणार आहे ना. हा, तू नवरात्री तुझ्या घरी कर बाई. हा, जाय जाय.
आता बाई बी चालली आणि बाईसोबत मीही चालली.
तू कोणत्या खुशीत नाही चालली हो माय बाई?
म्हणजे अं, बाई चालली तर बाई म्हणते ना मला गमीन नाही म्हणते, काही नाही म्हणते, तर बाईला नांदा लावत आहे मला, चाल चाल चालच करत आहे. हां, तो या बिना गमीनच नाही म्हणते मला, बिलकुलच नाही गमीन म्हणते, चालाच म्हणते बाई तुम्ही चालाच म्हणते माय, म्हणून मला जा लागत आहे. बाईला आग्रह करत आहे का हो ना बाई, आहे ना?
<laughs> हो हो पाहत्या मी बी जातो, माय बी जाणं अर्जंट आहे त्याच्यासोबत, नाही त्याला गमीन नाही ना माझ्याशिवाय.
काऊन गमीन नाही तिला तिथं? तिथं तिच्या तीन तीन सुना आहे, तीन तीन पोरं आहे, काऊन नाही गमीन तिले? तिचं घर आहे ते, गमीन असतील तिथं. हां, आणि तू काय चालली? तू काऊन चालली? ते नवरात्रासाठी तिच्या घरी चालली आणि तू नवरात्र सोडून आपल्या घरचे नवरात्र सोडून तिथं काय नवरात्र करशील? नवरात्रासाठी ते तिच्या घरी चालली आणि तू तुझ्या घर सोडून चालली का? काही जायची गरज नाही, तू इथंच थांब.
काऊन आत्या बाई तर मला न्यायला तयार आहे ना, पण तुम्ही काऊन नाही मला जाऊ देऊ राहिल्या? अं, बाईले गमीन नाही म्हणते ना मा बिना, तुम्ही का माझ्यासाठी चालली का तिथं? माझ्यासाठी चालली का? तुम्हाला काय वाटते मी मा खुशीसाठी चालली? हं, मी मा खुशीसाठी नाही चालली आत्या, मी बाईच्या खुशीसाठी चालली. बाईले मा बिना गमीन नाही. आत्या मावर एवढा अत्याचार काऊन काऊन मावर एवढा अत्याचार? मी सहन करतो म्हणून, हं? मी सहन करतो म्हणून एवढा अत्याचार करता का मावर तुम्ही? म्हणून म्हणतात माणसाने एवढं बी गरीब नाही राहिले पाहिजे की लोकांना फायदा उचलला पाहिजे. मी गरीब आहो ना, माझा स्वभाव गरीब आहे ना, म्हणून सगळेजण मला फायदा उचलतात ना, म्हणून तुम्ही लोकांना माझा फायदा उचलला. काऊन की मी लय चांगली आहो ना, लय चांगली आहो मी, लय गरीब आहो, माझा स्वभाव किती शांत आहे, मी किती चांगली आहो, म्हणून तुम्ही लोकांना माझा फायदा उचलला. मला असे फायदा तुम्ही. <laughs>
नाही नाही नाही, लहान नाटकं करू राहिली हो तू. हां, हे मगरमच्छ असू माझ्यासमोर नको रडू तू. हां, माहीत आहे मला तू मगरमच्छ असू आहे म्हणून. हां, मला काही इथं दाखवू नको, हे नाटक नको दाखवू मला. तुला काय वाटते हे तुझे नाटकं मला माहीत नाही? हां, तू एवढे मोठे मोठे आसू पाहून मी पिघलून जाईल, मला तुझे नाटकं हे समजत नाही का? आताच ओळखतो का मी तुले? हे नाटकं माझ्यासमोर नाही चालते तुझे. चुपचाप भांडे घास जाय, जाय ते भांडे कडक हुराले, नाही तर मग घासायला भारी जाईल. मी तसं पाणी टाकून ठेवलं त्या भांड्यावर, जा लवकर.
माय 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 बुडीन तर पुरा प्लॅन चौपट केला मायावाला.
उभी काय घास ना जाय ना.
माय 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 बुडी किती हुशार आहे माय, लय हुशार आहे. बुडीला बातच ओळखून घेतलं बुडीनं, माय नकली असू आहे म्हणून. हं, लयच चालाक आहे ना बाई बुडी, लयच चालाक आहे. मी म्हणतो आता एवढी आहे तर जवानीत किती अशी.
इथं आता उभीच राहशील का? जाय तेवढे भांडे घासून घे.
हो चालली. थांबा वहिनी, मी घासू लागतो तुम्हाला भांडे, येऊच राहिली.
नाही बाई राहू दे, आज तू त्या घरी चालली माय बाई, काय भांडे भांडे घासू नको. हां, जायपर्यंत कामं करता का? राहू दे.
नाही धुऊ लागतो ना थोडे भांडे.
नाही नाही राहू दे ना, आता ते सुनबाईची तब्येत बी चांगली झाली, सुनबाई तिला भांडे धुऊ लागेल, नाही तर मी तिला धुऊ लागतो भांडे. राहू दे, तू बॅग गिग भर. तू कोण येत आहे तुला घ्यायला?
आता माहीत नाही कोण येते तिघातून तर, आणि जो खाली असेल ज्याच्यावर टाईम असेल तो येईन, फोन करतो ना मी आता त्याला.
म्हणजे तू बोललीस नाही का तू?
नाही बाई, टाईमच किती लागते आले, एक दीड घंट्यात ते इथं पोचतात. माझ्या पोरगा येईपर्यंत मी तयारी करून ठेवतो, बस झालं.
बरं बरं ठीक आहे वच्छला. वच्छला मी काय म्हणतो, आता घरी जाशील ना तर तुझ्या सुनाई बरोबर चांगली राहत जा नाही बाई. हां, त्याला फालतूच्या फालतू बोलत नको जाऊ. लय चांगल्या पोरी आहेत त्या, गरीब पोरी आहे तिघी बी, तुझ्या तिन्ही सुना चांगल्या आहे. कसं हे माझ्या सुनासारखे आहे का? हां, माझी सून बाई कशी आहे, कशी वाटत बोलते माझ्यासोबत, हां कशी नाटकं करते, तशा नाही आहे बाई त्या सुनाला, चांगल्या आहे, चांगली राहायचं त्याच्यासोबत.
कायचं बाई, मी काय बोलतो त्याले, काही नाही बोलत, त्या चांगल्या राहायला पाहिजे, पद्धतशीर राहायला पाहिजे, त्याला वळण लागलं पाहिजे म्हणून बोलतो वळण लागासाठी.
हां, तसं वळण लागायसाठी थोडंफार बोललं तर चालते. आता मी हिला बोलतो ना, हिची गलती असली तरच बोलतो, नाही तर मी नाही बोलत ना माय कंकुलाले. मी बोलतो का तिले? काही कर माय बाई, मी बोलत नाही, पण ते जास्त सती केली तर बोला लागते मला तिले.
मी त्याला वळण लागायसाठी बोलतो बाई, आता मी त्याला बोलतो म्हणून एवढं वळण लागेल आहे त्याले.
बरं बरं, फक्त मी एवढी म्हणून राहिली की त्याला बोलत नको जाऊ जाणू.
नाही नाही काही बोलत नसतो मी. आई मी काय म्हणतो, आता नवरात्र झालं की वहिनीला पाठवून देशील चार आठ दिवसासाठी माघारी.
काय लिह माय, राहू दे तिला घरीच, काय बोलत पागरी.
नाही आई, ते असल्या तर माझ्या मन लागत राहते.
बरं बरं, पाठवून देईन तिला म्हणतात नाही एक बार.
आणि वहिनीसोबत तू बेजू आई.
बरं बरं, आम्ही दोघी सासू नाही येऊ नवरात्र झालं की.
हं, बरं ठीक आहे तर मग.
बरं, तू बॅग एक भर मग.
होय.
मी जातो म्हटलं तर एकाने मला थांबण्याचा प्रयत्न केला का? एकाने बी थांबवलं का मला? थांबवलं का? एकाही जणानं मला थांबवायचा प्रयत्न नाही केला. असं नाही म्हटलं की जाऊ नको का काही का काही. अक्षयच्या बाबानं अति केली आता माझ्यासोबत, ल अति केली. ताईनं जिंदगीत कधी मावर हात नाही उचलला, आज ताईनं मावर हात उचलला. काय नाही केलं मी त्या माणसासाठी, काय नाही केलं. मी ना म्हटलं मी चालली आहे घर सोडून, तर मला म्हणते जाय म्हणते, जाय म्हणते, माझ्या घर आहे, मी थांबीन म्हणते या घरात नाही, मी एकटा राहीन म्हणते, गेले जायचं आहे ते चालले जा म्हणते. काय नाही केलं मी ना या घरासाठी, पायीन पायी जोडलेली आहे म्हटलं मी ना, उली उली पैसा जोडून मी ना हे घर बांधलेलं आहे. घरातली काट कसर करून असं तसं करून पायीन पायी मी ना एक एक रुपया जमा केला आणि हे घर बांधलं. आणि आज मला म्हणते माया घर आहे म्हणते, माया काहीच नाही आहे का, काहीच नाही आहे का मायावालं? हे पुरं घर मीनं बांधलेलं आहे म्हटलं, मीनं मीनं ह्या माणसाचा संसार केला, मीनं उली उली पैसा जोडून हे घर बांधलेलं आहे. आणि ते मला म्हणतात आज की माया घर आहे, निघून जा इथून. तेही कोणासाठी म्हणत आहे? चार दिवसाची आलेली ती पोरगी या घरात नाही, तिच्यासाठी मला म्हणते घर सोडून जाय म्हणते, तू न काढलं म्हणते मा सुनीला घरातून. हां मला असं म्हणते मा पोराचा संसार खराब केला म्हणते तू ना. खरं सांगा मला असं वाटेन का की मा पोराचा संसार खराब झाला पाहिजे? मला असं वाटेन का? नाही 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 रंजना, आता या घरात थांबू नको तू. तू एवढा अपमान सहन नाही करू शकत. हां एवढा अपमान नाही सहन करू शकत मी. लय अपमान झाला या घरात नाही माया, आज लय अपमान झाला. पलभर या घरात नाही थांबणं माझ्या शानचा खिलाफ आहे आता. मी पलभर नाही थांबू शकत या घरात. चालली जातो मी, चालली जातो. रंजना जाशील तर जाशील कुठं तू पण? आई बाबा झाले आता बुडे, हां तेच तर भाऊ भावजाईच्या भरोशावर आहे आणि भावजाई काही ठाक लागू देत नाही. जाशील तर जाशील कुठं तू? जर जातो म्हटलं तिथं तर भावजाई तर जायकं लाकूड घेऊन उभीच आहे माईवाली. हां ते तर उशीक सहन नाही करत, तुझं ऐकत नाही, आणि तिथं कशी काय जाऊ मी? जाऊ तर जाऊ कुठं? माय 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 आता काय करू मी? आणि हे सर्व माझ्या सुनीच्यानं त्या शांताबाईच्यानं झालं म्हटलं, त्या शांतीच्यानं झालं सर्व. सर्व माझं नाही ना त्या दोघीच्यानंच झालं, एक माझ्या सुनीच्यानं आणि एक माझ्या जेठानीच्यानं. त्या दोघीच्यानं मला घर सोडून जावं लागत आहे. त्या दोघीच्यानंच एवढे भांडण लागले घरात नाही, आणि त्या दोघीच्यानंच मानवऱ्यानं आज मावर हात उचलला. पण बरं नसतं होत ना, कधी बरं नसतं होत असं करणाऱ्या लोकांचं, कधी बरं नसतं होत.
आई तू बॅग कोण भरू राहिली?
काऊन भरू राहिली म्हणजे तुला माहीत नाही का रे बाप्पा काऊन भरू राहिली मी तर बॅग? हां तुझ्या बापानं म्हटलं ना बाप्पा आज मला सीधा सीधा शब्दात नाही म्हटलं की माझ्या घर सोडून चालली जाय म्हणे, चालली जाय म्हणे, काही राहायची गरज नाही म्हणे माझ्या घरात नाही, काही गरज नाही म्हणे तुझीवाली म्हणे या घरात नाही म्हणे, चालली जाय म्हणे घर सोडून. तू याच्यानं एवढं भांडण झालं म्हणे घरात नाही, तू याच्यानं माझी सून घर सोडून चालली गेली म्हणे. हां तू याच्यानं माझ्या वहिनीला राग आला म्हणे, सर्वच्या सर्व आरोप मावर लावला आणि दोन थापडा बी मारला रे मला. जिंदगीत कधी त्या माणसानं मावर हात नाही उचलला त्या बापानं, आज तुझ्या बापानं मावर हात उचलला. नाही राहत ना मी या घरात, नाही राहत, काही टेन्शन नको घेऊ बापा तू, तू काही टेन्शन नको घेऊ. तुझी बायको माझ्यानं घर सोडून चालली गेली ना तर मीच चालली जातो ना बापा, मीच चालली जातो. जिथं रस्ता दिशीन मला तिकडे निघून चालली जातो. काही टेन्शन नको घेऊ रे पोरा तू, काही टेन्शन नको घेऊ मायवालं, मी चालली जातो बापा हे घर सोडून, मीच दाडावून या घरात, मीच दाडावून सरायले तर मीच चालली जातो.
नाही नाही आई, तू काय जाशील? पहिले कंचन चालली गेली, आता तूही जातं का?
जातो ना बापा मी घर सोडून. तुझ्या बापाला मी या घरात पाहिजे नाही ना तर मग काय राहू मी, काऊन राहू या घरात नाही?
त्या बाबाला काय आई, बाबा अशाच बोलते.
तू ये घर आहे आणि तू काय जाशील?
<laughs> पहिले होतं रे बापा हे घर माय, आता नाही आहे हे माय घर, आता नाही आहे. आता हे माझ्या सुनीचं घर आहे बापा, माझ्या सुनीचं घर आहे, माय घर नाही आहे. मी न बांधलं रे बापा हे एवढं मोठं घर उभं मी न केलं म्हटलं, पायीन पायी जोडली मी न, काठ कसर करून पोटारे मारून मी न हे घर बांधलं बापा, हे घर बांधलं. आणि आता ते माणूस म्हणते मला की तू हे घर नाही आहे, माझं घर आहे, निघून चालली जा या घरातून.
नाही नाही बाबाचं काय ऐकू नको, तू कुठं नाही जाशील, कुठं नाही जाशील तू, कुठं काही जायची गरज नाही आहे तुला, काही गरज नाही आहे जायची.
नाही रे बापा जाऊ दे मला, त्या बापाच्या मनात हेच आहे ना तर त्या बापाच्या मनानंच होऊ दे. मी गेल्याच्यानं जर तुमच्या घरात सुख शांती वापस येईन, तुझी बायको वापस येईन तर कायला थांबू बापा मी या घरात, काहून थांबू? चालली जातो ना मी, मीच चालली जातो.
नाही आई, ते गेली तशी वापस येईन, तू जाऊ नको, जाऊ नको आई, तू काही गरज नाही आहे जायची.
नाही रे बापा थांबू नको मला आता, तू थांबू नको.
नाही आई, तू जर घर सोडून जाशील तर मी बी घर सोडून चाललं जाईल, मी नाही थांबीन या घरात.
नाही रे बापा माझ्यानं तू कायला घर सोडतं, तू नको सोडू घर, मी सोडतो.
नाही नाही आई, नाही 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 आई, तू घर सोडशील तर मी नाही थांबत या घरात, मी घर सोडून देतो, मी चाललं जातो घर सोडून.
ऐक रे बापा ऐक ना.
नाही नाही मी नाही ऐकीन, पहिले कंचन चालली गेली, आता तू चालली जातं का?
बरं बापा आता तू म्हणत आहे तर थांबतो बापा या घरात नाही, नाही तर थांबली नसती रे मी, थांबली नसती, एक क्षण नसती थांबली या घरात नाही, तू याच्यानं थांबू राहिली मी.
आई घर सोडून नको जाऊ तू.
पण बापा तुझ्या बाप किती बोलला रे मला, किती बोलला.
आई तू टेन्शन नको घेऊ, बाबाला बोलतो ना मी, बाबांनी तुले दोन रेपटा मारले आहे ना.
हो रे बापा कानाखाली दोन रेपटा मारला त्या माणसानं मला.
सांगतो ना आता बाबाले, मा आईवर हातच कसा उचलला म्हणे तुम्ही ना, हातच कसा काय उचलला, तुमची हिंमतच कशी काय झाली, आता बोलतो ना बाबाले.
बापा रे माझ्या दोघं बापले त्याचे भांडणं लागून जाते. नाही नाही रे बाबू नाही, बोलू नको बाबाला, नको बोलू बा, काही नको बोलू, राहू दे, भांडणं होतील फालतूच्या फालतू.
होऊ दे नाही भांडण होऊ दे, बाबानं तो अंगावर हातच कसा काय उचलला, हं हातच कसा काय उचलला बाबानं, थोडे बोलचाल झाली असती, थोडे भांडणं झाले असते तर काही नाही, हां तुला बोलले असते ना ते तरी मला काही नसतं वाटलं, पण त्यानं हात नव्हता उचलायला पाहिजे, हात उचलून त्यानं गलती केली, नाही नाही हात नव्हता उचलायला पाहिजे.
जाऊ दे रे बापा जाऊ दे, काही बोलू नको बाबा आहे तू, राहू दे
मग का ते तुझ्यावर हात उचलतील का? आता बोलतो ना बाबाला, सांगतो समजावून.
राहू दे राहू दे, काही बोलू नको, तुला माही शपथ काही बोलू नको त्या बाबाले.
आई तू शपथ नको देऊ तू.
मग बोल नको बाबाला तू या काही.
बरं आई तू म्हणून राहिली म्हणून बाबाला काही म्हणून नाही राहिलो मी, नाही तर बाबाला मी लय बोललो असतो.
नका बोलू रे बापा, माझ्यासाठी दोघं बापले का काही भांडणं नका करू. आता त्या माणसासोबत बोलतच नाही ना मी, बोलतच नाही. काय बापा तू याच्यानं मी या घरात थांबू राहिली, नाही तर मी एक क्षण या घरात थांबली नसती, चालली गेली असती मा मायबापाची इथं. माई भाऊ आहे, भाऊजाई आहे, माय आहे, बाप आहे, मला तुम्हाला काय वाटतं अनाथ मी अनाथ नाही आहे, मला सर्व गणगोत आहे म्हटलं माय. हां माय आहे, बाप आहे, भाऊ आहे, भाऊजाई आहे. माई भाऊजाई तर मला बार बार म्हणते बाई या ना, बाई या ना, बाई या ना, मीच जात नाही तिथं म्हणून सांग. असं नका समजू की मला घर नाही आहे. चल बापा तू एवढा नांदास लावू राहिला तर आता जात नाही, तू यासाठी थांबू राहिली फक्त बापा या घरात नाही, नाही तर थांबली नसती रे बापा मी, थांबली नसती या घरात नाही. <laughs>
आई रडू नको तू, रडू नको.
आता तू बी असाच म्हणशील ना, माझी बायको माझ्या आईच्यानं घर सोडून चालली गेली, तू असाच म्हणशील ना मला, तू मला गलतच म्हणशील ना.
नाही आई तुला मी गलत नाही म्हणेन, तुला कधीतरी मी गलत म्हणू शकतो का? नाही नाही तुला गलत नाही म्हणणार मी.
बरं बापा.
आई रडू नको, रडू नको तू.
काय रडू नको म्हणतो रे बापा. मा पोराले अशी पोरगी पाहिली, काही कामाची पोरगी नाही बापा, ते काही कामाची पोरगी नाही. तिला नवऱ्याचं नाही समजत तर सासू सासऱ्याचं काय समजेन बापा. हां, तिनं तर लग्नाला खेळ समजून घेतला, तिनं खेळ समजला, घर सोडून चालली गेली लगे. तिनं तर तुया बी विचार नाही केला. तुम्ही दोघांनी तर लव्ह मॅरेज केली होती ना रे बापा. हां, प्रेम करून लग्न केलं होतं ना, हेच प्रेम होतं का त्या बायकोचं? तिनं तर कोणाचा मुलाजा नाही केला रे बापा, कोणाचा मुलाजा नाही केला. आमचा तर सोड, पण नवऱ्याचंही नाही पाहिलं तिनं तर.
आई ते रागाने गेली, येऊन जाईन ना वापस. तिचा राग शांत होईपर्यंत राहीन, ते येऊन जाईन वापस. तू टेन्शन नको घेऊ, तू आराम कर बरं, आराम कर.
कायचा आराम करू रे बापा, काही आराम नाही होत आता. टेन्शन आलं बापा मला.
टेन्शन नको घेऊ आई, ते रागा रागा गेलेली आहे, येऊन जाईन वापस.
का रे, तुला बी असंच वाटते का तुझी बायको माया माया रागावर गेली घर सोडून, माझ्यानं गेली म्हणून? जर तुला असं वाटत असेल तर सांग बापा मला, मी जातो बापा तिच्या घरी, तिच्या पाय पकडतो, तिच्या पाया लागतो बापा आणि तिला घेऊन येतो. तिला म्हणतो माय मी नाक रगडतो तुझ्यासमोर, मी तुला माफी मागतो, मला माफ करून दे, माझी लय मोठी गलती झाली, पण घरी चाल माय बे, घरी चाल. तू यासाठी मी असंही करायला तयार आहो, तिला माफी मागायला तयार आहो. तिला हात जोडून माफी मागतो बापा मी आणि तिला घेऊन येतो.
नाही नाही, तू माफी मागायची काही गरज नाही. तू काही माफी मागशील तिला? हां, माफी मागायची काही गरज नाही, येईन ते वापस. जशी तिच्या पायान गेली ते तशी तिच्या पायान वापस येईन.
पण बापा तुला असं वाटेल ना की माझ्या आईच्यानंच घर सोडून चालली गेली माझी बायको?
नाही नाही, मला असं काही नाही वाटत, फक्त तू टेन्शन नको घेऊ.
बरं बापा, तू असं मनापासून म्हणत आहे का फक्त असं मला चांगलं वाटासाठी म्हणत आहे? खरं सांगता मनात नाही काय? जर तू म्हणशील तर मी तिला आत्ता जातो आणि तिच्या पाया लागतो, तिला माफी मागतो आणि तिला घेऊन येतो.
नाही नाही, माफी गिफी मागायची गरज नाही आहे. ते राग राग गेलेली आहे, राग शांत झालं की वापस येईन. जशी तिच्या पायान ते घर सोडून गेली तशीच ते तिच्या पायानं घरी येईन.
बरं बापा, आता तू म्हणूच राहिला तर.
तू आराम कर बरं आई, आराम कर.
तू जेवला का रे?
नाही नाही, मी नाही जेवलो. तू जेवली आई?
काय जेवण धकते रे बापा, बसली होती, खाल्ले दोन तीन घास, पण काही जेवली नाही, काही धकलं नाही जेवण. तशी ते आनंदी स्वयंपाक बनवून गेलेली आहे, तू जेवण करणार, तुला देऊ का वाढून?
आई तू आराम कर, मी हाताने घेईन. तू आराम कर, हाताने वाढून घेतो मी.
बरं बापा. काय ना आता बापाला काही काळजी आहे का मायाली? एक बार तरी म्हणाले आला का काहून चालली का काही का काही का थांबून जाय. हां हां, एक शब्द त्या माणसानं म्हटलं नाही, येऊन पाहिलं बी नाही म्हटलं मला.
जाऊ दे बाबाजी, लक्ष नको देऊ. मी आलो ना, मी आलो तुझ्या पोरगा, मी आलो ना, मी आलो ना ऐकून.
हो रे बापा, तू आहे ना ऐकून, तू यासाठीच तर राहू राहिली या घरात नाही, नाही तर कधीची चालली गेली असती बापा हे घर सोडून.
आई फालतूचा विचार नको करू हां, जास्त विचार केल्याच्या ना तू तब्येत खराब होईल, तू डोकं दुखीन, तुझा बीपी लो होईल, म्हणून तू आराम कर बरं, आराम कर.
हां बरं बापा, तसंही दोन तीन दिवस झाले बापा घरात नाही भांडणंच भांडणं चालू आहे, काही झोप नाही झाली बापा, काही झोप नाही झाली.
म्हणून म्हटलं आई आराम कर.
हो बापा ठीक आहे.
चल येतो मी.
तू कुठं चालला बापा आता?
काही नाही, मला जगदीशचा फोन आला होता, तुम्ही जगदीशला भेटायला चाललो.
बरं बरं बापा, लवकर येशील पण घरी वापस. हां
होय लवकर येतो.
<laughs> चाल माय बाई, मला एकाच गोष्टीचा भे होता की मा पोरांना मला गलत नाही समजलं पाहिजे, मा पोराला माया राग नाही आला पाहिजे, त्याला असं नाही वाटलं पाहिजे की माई बायको माया मायच्यानंच घर सोडून चालली गेली म्हणून, असं नाही वाटलं पाहिजे. आता मा मनातला शक दूर झाला, आता मा पोराला मापासून काही प्रॉब्लेम नाही आहे. हां, तर मा पोरगा आहे ना मा ऐकून, मला आता कोणाच घेणदेण नाही आहे. आता ते येऊ चाहे ना येऊ, मा पोरगा आहे ना मा ऐकून, बस झालं.
कंचन, तू मला सोडून काऊन चालली गेली? आपलं घरदार सर्व सोडून आपल्या मायबापाची इथं चालली गेली. कधी येशील कंचन तू? एवढा काय राग आला तुले की तुला माया बी विचार नाही केला मी कसा राहीन ता बिना? आता माहीत या रूममध्ये याची बी इच्छा नाही होत. या रूममध्ये आलो की मला कंचनची आठवण येऊन जाते. कंचन, लवकर वापस येऊन जाय तू, लवकर वापस येऊन जाय, प्लीज प्लीज कंचन. मी तुझ्या बिना कसा राहीन कंचन, कसा राहीन मी? कंचन वापस तर येईन ना? येईन नाही, येईन ते येईन. मावर प्रेम करते ते मला माहीत आहे. ते राग राग गेलेली आहे, पण येईन ते. तिले बी माझी आठवण येत असन, ते बी काही तिथं खुश नसन, तिलाही माझी लय आठवण येत असन. माहीत आहे मला कंचन मा बिना नाही राहू शकत आणि मी कंचनच्या बिना नाही राहू शकत. कंचन प्लीज लवकर वापस ये कंचन.
तिलक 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 तिलक.
अरे जगदीशचा फोन, मी तर विसरलंच होतं यानं मला बोलवलं म्हणून. हॅलो, बोल जगदीश. काय करत आहे बे तू घरी? तुला म्हटलं होतं ना लवकर ये म्हणून, मी तुझी वाट पाहू राहिलो ना. अं, जगदीश, मी काय म्हणतो गड्या, माय काही येणं नाही होईल. काऊन? अं, मला काही चांगलं नाही वाटू राहिलं. अबे माया देवदास, येणार बाबा ये ना. तुझे मूड चांगलं झालं पाहिजे म्हणूनच तुला म्हणून राहिलो ना ये म्हणून भेटाले. आपल्याला आईला आणायला जायचं आहे ना, आईचा फोन आला होता मला, माझ्या मामाच्या घरी जायचं आहे आणि आईला घरी घेऊन यायचं आहे. नाही नाही, माझ्या मूड काही चांगलं नाही आहे, मला काही यायची इच्छा नाही आहे. खरंच म्हटलं मी ना, तू देवदास झाला, बिलकुल देवदास झाला तू. पण ये ना बाबा, हां, तुझे मूड चांगलं झालं पाहिजे म्हणूनच तुला म्हणून राहिलं. तुझे मूड थोडं फ्रेश होईन, थोडा घराच्या बाहेर निघशील तर. आणि मला कंपनी भेटून जाईन तू याली, ये ना. जेव्हापासून कंचन गेली ना तेव्हापासून मला काही करमू नाही राहिलं रे बा. येऊन जाईन ना वहिनी, येऊन जाईन, तू टेन्शन नको घेऊ. नाही ते जिद्देला आहे, ते नाही आली तर मग काऊन नाही येईन? वहिनी बी लय प्रेम करते तुझ्यावर, जेवढा तू वहिनीवर प्रेम करतं तेवढंच वहिनी बी तुझ्यावर प्रेम करते. पण हे बी माहिती आहे मला लय जिद्देला आहे ते. बरं आपण समजून सांगू वहिनीले, वहिनी नाही आली तर आपण जाऊ घ्याले. हर गोष्टीचा काही ना काही तोड असते ना, हां, काही ना काही असतेच तोड. आपण याच्यावर बी काही ना काही उपाय काढून घेऊ. आता त्याला राग आलेला आहे, त्याचं मूड खराब आहे, आई बाबाच्या इथं जाईन, आपल्या लोकांसंग राहीन, हा मूड त्याचं चांगलं होईन, त्याचा राग शांत होईन, मग आपण त्याला जाऊ घ्याले. ठीक आहे, तू ये पहिले, आपल्याला आईला घ्यायला जायचं आहे. बरं ठीक आहे, येतो मग. येतो म्हणजे सध्याच ये, मी वाट पाहू राहिलो तू आली. बस आलो आलो. ठीक आहे, ये मग लवकर, मी वाट पाहू राहिलो तू. हो हो आलो आलो, दहा पंधरा मिनिटात पोचतो. दहा पंधरा मिनिट एवढा टाईम नाही आहे माझ्याजवळ, सध्याच नाही, पाच मिनिटात पोच. पोचायला बी टाईम लागेल ना बे, पोचायला टाईम नाही लागेल का? पाच मिनिटात होते का पोचणं? बरं लवकरात लवकर याचा प्रयत्न कर मग. हो आलो. बरं ये लवकर, वाट पाहू राहिलो मी तुझी. हो जगदीश येतो ना. खरं आयुष्यामध्ये पक्के मित्र असणं लय गरजेचं आहे. आपल्या खराब टाईमात नाही तेच आपला साथ देतात. म्हणतात ना, जो संकटात साथ देईन तोच खरा मित्र. मी खूप लकी आहो, माझ्या जिंदगीत नाही असा एक मित्र आहे. फक्त आता कंचन लवकर वापस आली पाहिजे, तिचा राग लवकर शांत झाला पाहिजे.